हा नवीन रोग आहे ना.
हम्म. मागच्या वर्षी होता.
हे सावकाराचे.
ज्ञानीराम ढोमन ढेंगे.
शेती किती आहे?
पाच एकर.
कोणता गाव आहे?
खमाटा टाकळी.
रोवणा केव्हा केला?
हा रोवणा झाला फरवरीमध्ये.
उन्हाळी धान आहे का पावसाळी?
नाही, उन्हाळी उन्हाळी.
उन्हाळी धान आहे. कोणता रोग लागला?
हा आहे लाल अळी आली आहे. या अळीच्या म्हणजे काय रोगाच्या काही म्हणजे लक्षात नाही येऊन राहिला कोणता रोग आहे तर, पण लाल अळी आहे. याच्यामुळे पुरा धान म्हणजे हे मुळं वगैरे नाही का,
बरं, खराब होतं.
हां हां.
हे म्हणजे फोंदा येऊ देत नाही, खराब झाले.
अच्छा, खराब झाले. एकूण किती खर्च आला आतापर्यंत?
एकूण खर्च आला साठ हजार रुपये.
किती प किती निघेल मग खर्च निघेल का याच्यात?
याच्यामध्ये का खर्च निघाला आता तुम्ही पाहून राहिले आहे साहेब का असं असं झालं आहे लाल अळी या खोडकिडा.
खोडकिडा लागला का?
हो, हा खोडकिडा आहे.
कोणता आहे खोडकिडा? ते का होते याच्यानं खोडकिडा?
हा पूर्ण सुकूतच जाते ना, काही मतलबच नाही, म्हणजे फोनच नाही, गायब होऊन जाते फोन.
अच्छा, पै म्हणजे औषध किती मारली?
औषध ते पंचवीस ते तीस हजार रुपयाची औषध झाली आतापर्यंत.
पण काही अजून म्हणजे बरं झालं नाही.
नाही नाही, बरं झालं नाही, जसा आपण लावला तसंच आहे धानाचा.
तसेच आहे. म्हणजे उन्हाळी धानातही नुकसानाच्या रोगामुळे यावर्षी.
हा, उन्हाळी धानामध्ये नुकसानाचे.
शासनाकडून का अपेक्षा आहे?
शासनाकडून का अपेक्षा आता का शासन आता पाहायला त्याच्यानंतर का जाणवते, का देते, का दया माया का घेते का नाही पता नाही.
सर्वे वगैरे झाला का? तलाठी
नाही, सर्वे वगैरे काही नाही.
नाव सांगा.
योगेश देवराव गायधने.
अं, कुठं राहता?
खमाटा.
शेती कुठं आहे?
शेतही टाकडीत आहे.
किती एकर आहे?
तीन एकर.
हे कोणता धान आहे?
हा धान आहे सुंदर.
सुंदर आहे. उन्हाळी रोवणा केला काय?
उन्हाळी.
रोग आहे का या वर्षी याला?
हो, रोगानं ते लाल नारू म्हणतात त्याला, तो आहे, त्याची फवारणी केला आपण.
हां हां.
आणि फवारणी केल्यानंतर ते खोडकिड्याच्या बी त्याच्यावर असर आहे.
रोग रोग काय कमी झाला का?
थोडासा वाटते दहा पर्सेंट.
धान होऊ शकते?
धान आता लाल अळी तर मरम मेली ते, परंतु आता खोडकिड्यानं अटॅक केला आहे.
हं. अटॅक केला आहे. किती खर्च आला जवळजवळ रोवण्याला?
आता जवळपास रोवण्याला खर्च आला चाळीस हजार रुपये
एक किती एकराला?
तीन एकराला.
तीन एकराला चाळीस हजार. अजून फसल काही हाती आली नाही?
नाही,
किती महिन्याची फसल आहे उन्हाळी?
हे आहे चार महिन्याची, एकशे वीस दिवसाची.
चार महिने. याच्यात तलाठीनं काही सर्वे केलं का?
नाही नाही, अजून नाही.
अजून नाही केलं. शासनाकडून काही अपेक्षा?
शासनानं आता त्याच्यावर थोडासा सर्वे करून सन्यानी मदत करावी.
हा सर्वीकडेच तुमच्या एरियात रोग आहे का?
हो हो, सगळीकडेच आहे. हा.
सगळीकडे. माझे नाव विष्णुदास लोणारे आहे. मी खमाटा टाकळी येथील शेतकरी आहे. गेल्या दो पाच वर्षापासून अ, पेरवा, खोडकिडा, हे लाल अळी हा रोग या धानावर येत आहे. पावसाळी रोगाला सुद्धा रोग लागला होता. सरकारने पंचनामे केले, घोषणा केली, मात्र अजूनपर्यंत नुकसान भरपाई मिळालेली नाही. दुसरा प्रश्न असा आहे की आता उन्हाळी धान रोवणी केला फरवरी महिन्यामध्ये. फरवरी महिन्यामध्ये रोवणा केल्यानंतर यावर्षीसुद्धा अ, खोडकिडा आणि त- लाल अळी याचा प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. आतापर्यंत कोण्याही अ, अधिकाऱ्याने याचा पंचनामा केलेला नाही किंवा शेतकरीसुद्धा आलेले नाही. सरकार फक्त घोषणा करतो, मात्र शेतकऱ्यांना कोणतीच नुकसान भरपाई देत नाही. आज ही परिस्थिती बिकट आहे शेतकऱ्यांची. आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करण्यात येते की अ, तत्काळ अ, सरकारने याकडे लक्ष द्यावा, याचे पंचनामे करा उन्हाळ्या धानाचे आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत करा. तसाच उन्हाळी धानाची जी घोषणा, पावसाळी धानाची जी घोषणा केली आहे सरकारने, ती तत्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे द्यावे, अशी आपल्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून विनंती करण्यात येत आहे आणि आपल्याला सुद्धा धन्यवाद देण्यात येत आहे.